आपण जे मागे विहीर पाहिली होती फोडताना, तर त्या विहिरीला भरपूर पाणी लागलं, पण तरीही सुद्धा आडवे बोर घेण्याचं ठरलं आणि आडवे बोर घेण्यासाठी या विहिरीमध्ये आडवे बोर घेणारे लोक चढलेत आणि ते या विहिरीमध्ये आडवे बोर घेणार आहेत. ही विहीर आहे, आपण मागे यूट्यूबला बघितली तर ते आडवे बोरची मशीन या ठिकाणी लावलेली आहे. तर हे बघा, ही आडवे बोर घेणारी मशीन या ठिकाणी त्याच विहिरीमध्ये लावलेली आहे आणि या विहिरीला पाणी पण सुद्धा भरपूर आहे. तुम्ही कोण्या गावचे येतं आडवे क्षेत्र घेणारे?
वळव.
वडवचे आहेत का? मेन माणूस कोण आहे याच्यातला? हे पहा, हे या चौखळच या ठिकाणी मशीन लावलेली आहे आणि छिद्र आता मात्र या विहिरीला घ्यायचे, पाणी हिला भरपूर लागलेलं होतं. तर याच्यातला मेन माणूस कोण आहे त्याचा नाव सांगा बरं आम्हाला.
अविनाश तनपुरे.
अविनाश तनपुरे.
हे आम्ही गावाला दादा.
अविनाश तनपुरे नाव आहे या मालकाचं, अविनाश तनपुरे. आणि मला असं वाटतं एक मनोहर तनपुरे आहे आणि हा एक लाल शर्टावाला आहे, तर याचं नाव काय आहे?
शिंदे. शिंदे लक्ष्मण शिंदे.
शिंदे आहे, शिंदे हा लाल शर्टावाला. तर या तिघाही म्हणून हे काम करतात आणि अतिशय सक्सेसफुल आहेत.
मागे
नाही येत नाही.
पाणी काढल्याशिवाय बंद करत नाहीत. तुम्ही जेवढे म्हणले तेवढे त्या ठिकाणी ते बोर घेतात.
आणखीन दोन मोटर.
अतिशय स्वस्त पैशामध्ये आहे.
हो, येते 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 येते.
तुम्हाला जर कदाचित या मशीन आवडली तर तुम्ही या मशीनसाठी फोन नंबर घ्या आणि फोन करा. काय तुमचा नंबर सांगा बरं अविनाश भाऊ?
आठ डबल झिरो.
अठ्ठ्याण्णव झिरो
नाही नाही, आठ डबल झिरो
आठ डबल झिरो
एकाहत्तर.
एकाहत्तर चौवेचाळीस तीनशे सत्तावन्न हा नंबर आहे मग अविनाश तनपुरे यांचा.
चौवेचाळीस तीनशे सत्तावन्न.
तर तुम्हाला तुमच्या विहिरीला पाणी, तुम्हाला असं वाटलं की आपल्या विहिरीला पाणी कमी आहे आणि आपल्याला आडवे छिद्र घ्यायचेत, तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि जरूर या ठिकाणी या मशीन बघून तुम्ही या माणसाला बोलवा, नक्कीच तुमच्या आडवे ओल छिद्र घेतले जातील.
गॅरंटी गॅरंटी सांगा.
खूप अवघड आहे ते, स्वतःवर जीवावर बेतले आणि हे सगळं मशीन त्यांनी आधार तयार केलेली आहे. खूप डेंजर काम आहे, गॅरंटीनं पाणी लागतंय असे हे अविनाश भाऊ या ठिकाणी आहेत. घराजवळ विहीर असल्यामुळं खोदायची राहिली तरी भरपूर पाणी या विहिरीला लागलेलं आहे. व्हिडिओ मात्र शेअर करा.